हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी मंगळवारी करा हे उपाय, पूर्ण होतील सर्व इच्छा. या दिवशी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन त्यांच्यासमोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा. यासोबत तिथे बसून हनुमान चालीसा पाठ करा. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या रोजगाराचा मार्ग खुला होतो. घरात सुख समृद्धी मिळवण्यासाठी, कलह आणि वाद दूर करण्यासाठी मंगळवार आणि शनिवार हनुमान मंदिरात बजरंगबलीची पूजा करा. हिंदू धर्मात मंगळवार हा हनुमानजींना समर्पित आहे. या दिवशी विधीपूर्वक हनुमानजीची पूजा केल्याने ते लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. असे म्हणतात की हनुमानजी प्रसन्न झाले तर माणसाच्या जीवनात येणाऱ्या सर्व समस्या दूर होतात. जर एखाद्या व्यक्तीला नोकरीची चिंता असेल किंवा पैसे मिळण्याबाबत समस्या येत असतील तर मंगळवारी केलेले हे उपाय त्या व्यक्तीला या समस्येतून बाहेर काढते. मंगळवारी कोणते उपाय करायचे याबद्दल आपण जाणून घेऊया. जर तुम्हाला नोकरीची चिंता असेल, नोकरी मिळत नसेल किंवा वारंवार अपयशाचा सामना करावा लागत असेल तर निराश होण्याची अजिबात गरज नाही. मंगळवारी हनुमानाची पूजा करा. या दिवशी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन त्यांच्यासमोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा. यासोबत तिथे बसून हनुमान चालीसा पाठ करा. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या रोजगाराचा मार्ग खुला होतो. घरात सुख समृद्धी मिळवण्यासाठी, कलह आणि वाद दूर करण्यासाठी मंगळवार आणि शनिवार हनुमान मंदिरात बजरंगबलीची पूजा करा. 21 मंगळवारी त्यांना गूळ आणि हरभरा अर्पण करा. 21 मंगळवारी हनुमानजींना चोळा अर्पण करा. हा उपाय नियमित आणि भक्तिभावाने केल्यास घरात सुख समृद्धी येऊ लागते. काम आणि वैयक्तिक जीवनात शत्रूमुळे त्रासलेल्या लोकांनी मंगळवारी सकाळी स्नानानंतर हनुमान मंदिरात जावे. पूर्ण भक्तिभावाने बजरंग बाणचे पठण करावे. 21 मंगळवारपर्यंत हा उपाय केल्यास जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. काही गंभीर आजाराने त्रस्त असलेल्या लोकांनी मंगळवारी भांड्यात पाणी घेऊन हनुमानजीच्या प्रतिमेसमोर ठेवावे. यानंतर तिथे बसून हनुमान बाहुकचा पाठ करा. पाठ पूर्ण झाल्यानंतर हे पाणी घ्या. यानंतर दुसरे पाणी भरून ठेवावे. असे सतत 21 मंगळवार केल्याने माणसाला त्रासदायक आजारापासून मुक्ती मिळते. एखाद्याने मंगळवारी शुद्ध मनाने पूर्ण भक्तीने हनुमानाची पूजा केली तर त्या व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. हनुमानाला लाल फुले, लाल फळे, लाल चंदन, लाल वस्त्र, कोणतीही लाल मिठाई अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात. मंगळवारी कोणत्याही हनुमान मंदिरात सिंदूर, अत्तर, गूळ, सपेंगा, तेल, नारळ, पान, शेंगदाणे अर्पण करावेत. त्याशिवाय तो गूळ स्वतः खाऊन सर्वांना वाटून घ्यावा. असे केल्याने त्यांचे सर्व संकटे दूर होतील. हनुमानाला अतिशय प्रिय असलेल्या बुंदीचा प्रसाद अर्पण करा आणि प्रसादाचे वाटप मंदिरातच करा. प्रसाद उरवून घरी आणू नका. हा उपाय 40 दिवस केल्यास मंगळ दोष दूर होतो. मंगळाला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी माकडांना किंवा लाल रंगाच्या गाईला गूळ आणि भाजलेले हरभरे खाऊ घाला. हा उपाय खूप प्रभावी आहे. गाईला गूळ खाऊ घातल्याने सूर्याचाही तुमच्यावर अनुकूल प्रभाव पडतो. मंगळवारी सकाळी आणि संध्याकाळी हनुमानासमोर दिवा लावा. दिव्यात लाल रंगाची वात वापरा. लाल वात नसल्यास तुपात सिंदूर टाकणेही चालेल आणि यासोबतच हनुमान चालिसाचे पठण करा.